नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. खेड्यामध्ये खेड्यामध्ये काय शहरामध्ये सुद्धा आपण पूर्वी बहुरूपी हा प्रकार बघितला होता. वेश बदलून वेगवेगळे लोक येत असत, त्यांना आपण धान्य देत असू, पैसे देत असू. तर असा एक नवीन खेळ आता राजकारणात सुरू झाला आहे. मागे देवेंद्रजी यांच्या मिसेस त्यांनी सांगितलं होतं की जेव्हा सत्तांतर झालं, एकनाथ शिंदे सत्तेवर आले, त्यावेळी एकनाथजी, देवेंद्रजी आणि अमितभाई हे एकमेकांना वेश पालटून भेटत होते. तसंच आता काहीसा प्रकार झालेला आहे. अजितदादांनी परवा खाजगी बैठकीत सांगून टाकलं आहे की वेश बदलून ते अमितभाईंना भेटत होते आणि नंतर म्हणजे त्यावेळी ते विरोधी पक्षात होते, नंतर सत्तेत आले, शपथविधी झाला आणि उपमुख्यमंत्री झाले. तर ही झाली आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आणि आता ऐका आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे सत्तेचं मोठं टास्क दादांनी घातला मास्क. सत्तेचं मोठं टास्क दादांनी घातला मास्क. सत्तेशिवाय करमेना, इकडं विरोधात मन रमेना, तिकडं कमळाचं फूल हातात तर घेणं जमेना. विरोधी फास, सत्तेत घुसण्याचा मोठा टास्क, भाईंना भेटण्यासाठी दादांनी अखेर घातला मास्क. एअरपोर्टवर ओळखलं नाही, डोक्यावर टोपी होती, रुपडं बदलून तर घुसायचं, गोष्ट तशी सोपी होती. अवघड टास्क पार केला, मुंबईत शपथविधी झाला, काका अंधारात, भाजपला तरी कधी संशय आला. पुन्हा एका, अवघड टास्क पार केला, मुंबईत शपथविधी झाला, काका तर अंधारात, भाजपला तरी कधी संशय आला. अजितदादांनी सांगितला हा खुमासदार किस्सा, वाटेल ते करणार पण सतत हवा सत्तेमध्ये हिस्सा. एकनाथ देवाभाऊ वेश बदलायचे पूर्वी ऐकलं होतं, दादांचंही पावलावर पाऊल सुन्न डोकं टेकलं होतं. तर मंडळी, ही होती आजची vatratika. सत्तेसाठी वेश बदलायचा, मास्क घालायचा, टोपी घालायची, हे भारताला नव्हे महाराष्ट्राला नवीनच आहे सगळं प्रकरण. तर नेहमीप्रमाणे vatratika लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.